हर्षदा कापते आता जिवंत मच्छी पहिल्यांदा. असं बोल. गोवा पापलेट आणि कटला. शिशू काय तर हे आहे, कुत्रा शिशू करत सर.
तुम्हाला येते का?
आता ते तेवढ्याशा पोराला मच्छी कापायला लावतस, त्याला खाता येते, खाता कचाकच.
मी कापा कशाला उगाच अशी जाऊ दे, मीच मरतो स्वतः.
तो तसा नसल बोलत, तो काय बोलला सर, मोरकी मारत पण नाही पटकन मला. हम्म? सुटका झाली बाबा बिचाराची. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गावी आलोय, आजचा तिसरा दिवस आहे गावचा आणि बाबू आणि बाबूची आत्या वगैरे सगळे.
लाईट गेली, लाईट गेली, लाईट.
आणि काय गेले, लाईट लाईट गेले. हर्षद अजून करते नाश्ता. बाय कधी मच्छी तोडल काय माहिती.
काय बघत आहे
हम्म?
बाबू? काय करतो? खेळतो
बाबू काय खेळतय ना.
तरी वालायचं
नाश्ता आणू का आपल्याला आर्यनला जाऊन वडापाव वगैरे? हम्म?
रस्ता आता आठ वाजता.
अजून खूप झाला नाही चालू रस्ता. काय फालतूगिरी यार,
नाही कापली.
काय खोटी बोलतेस.
कधी कापली सांगा तरी.
खातेस तर मरणाची मच्छी. हा हर्षदा कापते आता जिवंत मच्छी पहिल्यांदा. असं बोल, जिवंत मच्छी नाही कापली.
जिवंत मच्छी मी कधी कापलीच नाही तर.
आता काप आज. गोवा पापलेट आणि कटला.
पुरली
हम्म संध्याकाळचा संध्याकाळचा शिशू काय तर हे आहे, कुत्रा शिशू करतस त्याला.
त्याच्यावर हे करायचं.
हा खवली काढ, खवली काढ. हा आवाज आलाय.
चावतो म्हणून दाखतो
अरे चावत नाही रे येडे, त्याला दात असतात.
काटा
घाबरवला तरी तुला कशाला पाहिजे.
तर काय
काय नाही, मच्छी साफ करते. घे उचल, अशी काय करतेस.
जिवंत आहे.
जिवंत आहे मग मार आता त्याला.
कसलं
कसं कसे मारशील? हा
मला भीती वाटते.
तू कशाला हसतस?
हसणार नाही.
तू वहिनीची मजा घ्यायला आलाय इकडं.
तुम्हाला डोका येतो कापला कापून द्या ना.
हा काय?
तेच
हा मग त्याला दात असतात, गोवा पापलेटला दात बेकार असतात आणि खवली पण असतात याला. ते काय करते
काय करू, खवले काढून त्यांना. देवा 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 करून देवा झाला माझं. तुम्हाला येते का?
आता? ते तेवढ्याशा पोराला मच्छी कापायला लावतस?
मी कापायला नाही लावत त्यांना उगाच. मी विचारते तुम्हाला येते का कापता?
त्याला खाता येते, खाता कचाकच. खवला काढलास का व्यवस्थित?
काय कशाला उगाच असे जाऊ दे, मीच मरतो स्वतः.
तो तसा नसल बोलत, तो काय बोलला सर, मोरकी मारत पण नाही पटकन, मला तडपवतय पटापट मस्त कापाचं कचकन तडप.
धार कचकन कापायला इथं धार आहे ही.
मग तो तेच बोलतय येरी बची.
बाबा धार नाही, थांबा हळूहळू कापतं, दुखणार नाही तुला. आळवणी का आणलं?
का आणला
हा मच्छी वगैरे
काय माहित.
इथूनच ना.
हम्म हम्म सुटका झाली बाबा बिचाराची. तर आता चालू आहे काकासोबत झोलायला खाडीवर. आर्यन पण आहे, काका आणि ते दुसरे काका चाललेत पुढे. तर आता चला जाऊया, चले.